भेंडीच्या भाजीवर एक प्रकरण समोर आलेलं आहे. कोण मुलगा होता, काय प्रकरण होतं, काय सांगाल?
एक सतरा वर्षाचा मुलगा होता, बारावीची परीक्षा दिलेली होती आणि त्याला लहानपणापासून भेंडीची भाजी आवडत नव्हती. तर आईने त्या दिवशी मंगळवारचा दिवस होता, आईने भेंडीची भाजी बनवली. ती भाजी नको म्हणून त्याला राग आला आणि त्या रागातून तो घर सोडून तो त्याने पलायन केलं होतं. पलायन करताना त्याचा मोबाईल होता पण तो स्विच ऑफ झाला होता. अशा परिस्थितीत त्याचे आई वडील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आले आणि कोतवाली पोलीस स्टेशनच्या स्टाफला घडलेली घटना त्यांनी सांगितली. परंतु त्याचा मोबाईल कंटिन्यू हा बंद येत असल्यामुळं तो नागपूर शहरात आहे किंवा काय आहे किंवा त्यांनी काही स्वतःच्या जीवाचं काही केलं का याची एक आम्हाला एक संशय वाटत होता. याकरता आम्ही त्याबद्दल आम्ही एक त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर तपासाला आम्ही सुरुवात केली. दरम्यानच्या काळामध्ये आमचे जेवढाही स्टाफ होता त्याला कंटिन्यू फोन करत होता, पण त्याचा फोन हा लागत नव्हता. मग आम्ही फोन लागत नसल्यामुळे आम्ही एक त्याच्यामध्ये एक लिंक तयार केली व्हॉट्सअपच्याद्वारे आणि आम्ही ती लिंक त्याला पाठवली व्हॉट्सअपच्या माध्यमातून की जेणेकरून त्यांनी जर टिक केलं तर तसं आम्हाला एक लोकेशन कुठंतरी मिळेल की किंवा त्यांनी तो मोबाईल ओपन केला. दरम्यानच्या काळामध्ये बुधवारचा दिवस होता आणि चार वाजून सतरा मिनिटांनी त्याचं लोकेशन आम्हाला ट्रॅक झालं, तो मथुरामध्ये मिळाला. तर मथुराच्या बाजूला ती ट्रॅक होता रेल्वे स्टेशनचा. असं आम्हाला जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही नागपूर आर पी एफची मदत घेतली. तिथले सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज बघितले. फुटेज बघितल्यानंतर पुढची तशी इन्फॉर्मेशन आम्ही पुढे पास ऑन केली. पास ऑन केल्यानंतर नागपूरवरून मथुरापर्यंत कोणत्या ट्रेन्स जातील त्या ट्रेनचा आम्ही आड आढावा घेतला आणि निजामुद्दीन स्टेशनला साधारणतः एक सात ते आठच्या दरम्यान जाणाऱ्या ट्रेनची आम्ही माहिती घेतली आणि त्याचे मुलाचे जे नातेवाईक होते ते नातेवाईकांना सांगितलं की आपल्या कोणी परिचयाचा असा, आणि पोलिसांना तसं इन्फॉर्म केलं की आजूबाजूचा परिसर बघा. तर निजामुद्दीन स्टेशनच्या जे बाजूला होता त्या ठिकाणी तो मुलगा त्या ठिकाणी बसलेला त्यांच्या ओळखीच्या रिलेटिव्हला आढळला. आढळल्यानंतर त्या फोटोवरून आम्ही त्याची ओळख पटवली आणि त्या मुलाला तिथल्या त्यांच्या त्या रिलेटिव्हने ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या मुलाला तात्काळ विमानाने नागपूरमध्ये आम्ही सकाळी साडेसहा वाजता नागपूरमध्ये आणलेलं आहे. तर एक छोट्याशा कारणावरून मुलांनी घर सोडलं याबद्दल थोडंसं आम्हालाही हे वाटलं होतं आणि आम्ही त्याचे नातेवाईकांना आणि मुलाचं चांगल्या प्रकारे काउन्सिलिंग केलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडून कळत न कळत असं झालेलं आहे, यापुढं काही करणार नाही. याबाबत त्यांनी पोलिसांना एक वचननामा दिलेला आहे आणि पोलिसांचे त्याच्या आईवडिलांनी आभार मानलेले, मुलांनी आमचे आभार मानले. अशा प्रकारची घटना कोतवाली पोलीस स्टेशनमार्फत घडलेली आहे.